वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे सातत्याने उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल करत आहेत. उद्धव ठाकरे यांनी सर्वप्रथम प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीत सामील करून घेण्यासाठी प्रयत्न केले होते. मात्र आता परिस्थिती अशी झाली आहे की प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे यांच्यावरच टीका करत सुटले आहेत. ज्या प्रकारची टीका आंबेडकर यांच्याकडून ठाकरेंवर करण्यात येते आहे ते बघता आंबेडकर उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीतील महत्त्व कमी करू बघतायत का, हा प्रश्न ठाकरे समर्थकांना पडलाय. तर याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा मुद्दा सध्या बराच चर्चेत आहे. उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट व काँग्रेसच्या महाविकास आघाडीत नव्यानेच वंचित बहुजन आघाडीचा प्रवेश झालाय. उद्धव ठाकरे यांच्या विनंतीवरून काँग्रेस व शरद पवार गटाने प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत प्रवेश दिला खरा, पण वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील झाल्यापासून महाविकास आघाडीतील मतभेद चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. महाविकास आघाडीत वंचित सामील होण्यापूर्वी आघाडीतील समन्वय उत्तम असल्याचं दिसून आलं होतं. उद्धव ठाकरे व शरद पवार यांनी काँग्रेसच्या नेत्यांबरोबर सलोख्याचे संबंध ठेवून महाविकास आघाडीची मोट बांधली होती. मात्र प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत सामील झाल्यापासून आता या तिन्ही सहकारी पक्षांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आहे. ऐन जागा वाटपाच्या काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश करण्यात आला. त्यानंतर लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाच्या फेरी सुरू झाल्या. तसं बघायचं झाल्यास महाराष्ट्रातील एकूण मतदारांपैकी केवळ चार टक्के मतदार वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे. मात्र प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना फाट्यावर मारून ज्या प्रकारे लोकसभा जागांची मागणी करत आहेत ते बघता प्रकाश आंबेडकर डबल गेम खेळतायत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकरांची गरज आहे हे खरं आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अशा अनेक जागा होत्या जिथे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस व राष्ट्रवादीचे उमेदवार पडले होते. हीच गोष्ट ध्यानात ठेवून उद्धव ठाकरे, शरद पवार व काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांना आघाडीत घेण्यासाठी उत्सुक होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकर ज्या प्रकारे उद्धव गट, शरद पवार गट व काँग्रेसला कमी लेखून स्वतःसाठी जास्त जागांची अवास्तव मागणी करत आहे ते बघता आता प्रकाश आंबेडकर यांच्या हेतूवर महाविकास आघाडी समर्थकांकडून संशय व्यक्त करण्यात येतो आहे. जागा वाटपापूर्वी युती व आघाडीत बार्गेनिंग होत असते. मात्र प्रकाश आंबेडकर ज्या प्रकारे काँग्रेसवर व खास करून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत आहेत ते बघता आंबेडकरांना खरंच आघाडीसोबत लढायचं आहे का, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. पहिले तर प्रकाश आंबेडकर यांनी जाहीरपणे उद्धव ठाकरे गटाची कुवत लोकांपुढे काढली. फुटलेल्या पक्षांनी स्वतःचं अस्तित्व बघून जागांची मागणी करावी अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली. मुळात प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचं असं काही खास अस्तित्व महाराष्ट्रात नाहीये, किंबहुना उद्धव ठाकरे गटापेक्षा कमीच अस्तित्व प्रकाश आंबेडकरांचं महाराष्ट्रात आहे. पण तरीही प्रकाश आंबेडकर आक्रमक भूमिका घेत उद्धव ठाकरे गटावर टीका करत आहेत. दुसरी गोष्ट अशी की प्रकाश आंबेडकरांनी अलीकडेच उद्धव ठाकरे यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते.
उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार नाही असं ठाकरेंनी कागदावर लिहून द्यावं असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. आघाडीतील सहकारी पक्षांवर अशा प्रकारे संशय करणं हेच मुळात आघाडी धर्माच्या विरोधात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या टीकेनंतर उद्धव ठाकरे समर्थकांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. जागांच्या चर्चेत बार्गेनिंगला वाव असतो, मात्र प्रकाश आंबेडकर आपल्या सहकारी पक्षांचे वाभाडे जाहीररित्या काढत असल्याने प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे यांचा राजकीय गेम करू बघत आहेत का, हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. महाविकास आघाडी सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे हे मोठे भाऊ आहेत, यात काही संशय नाही. काँग्रेस व शरद पवार गटाच्या तुलनेत उद्धव ठाकरे गटाची सध्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणता येईल. उद्धव ठाकरे यांचा मोठा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो अशी ही चिन्ह आहेत आणि हीच बाब बघता उद्धव ठाकरे यांना बदनाम करून त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून महाविकास आघाडीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकर करत आहेत का, हा कळीचा मुद्दा आहे. दोन हजार एकोणीस साली सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याची घोषणा केली, मात्र जागा वाटपाच्या चर्चेत प्रकाश आंबेडकर यांच्या हट्टीपणामुळे ती आघाडी होऊ शकली नाही. ज्यानंतर प्रकाश आंबेडकर स्वतंत्र लढले व त्याचा मोठं नुकसान काँग्रेस व राष्ट्रवादीला झेलावं लागलं. प्रकाश आंबेडकरांचा राजकीय इतिहास बघितल्यास त्यांचा काहीच भरवसा नाही असं वारंवार बोललं जातं आणि म्हणून यंदाही प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतील पक्षांना जागा वाटपाच्या चर्चेत गुंतवून ठेवून ऐनवेळी माघार घेतील अशी शंका उपस्थित केली जाते. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करायची, महाविकास आघाडीत वितुष्ट निर्माण करायची आणि ऐनवेळी आघाडीतून बाहेर पडायचं असा डाव रचण्यात येतो आहे का? उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीतील महत्त्व कमी करून उद्धव ठाकरे यांचा राजकीय गेम प्रकाश आंबेडकर करत आहेत का, असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. महाराष्ट्राची जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.